एक अमृत घडी घेऊन आलाय असं मला वाटतं. या सर्वच कार्यक्रमाच्या उद्घाटनानंतर आजच्या कार्यक्रमाचं आज आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा आजच्या कार्यक्रमाचे मुख्य व्याख्याते असणारे व त्यांच्यासोबत असलेले सर्व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत यात्रा कमिटीच्या तथाच हनुमान निर्मित कमिटीच्या वतीनं होणार आहे. तरी सर्वच उपस्थित असलेल्या सर्व भजन मंडळी सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यावं. मी कोणाचीच नावं घेणार नाही, आपण जितके उपस्थित आहात सर्वांनी तिकडे यायचं आहे. आजचे प्रमुख व्याख्याते याचबरोबर उद्घाटक या सर्वांचं स्वागत आपल्या हस्ते करायचं आहे. दाजी पाटील, पुंडलिक जाधव, प्रमोद नेताजी काका सर्वांनी तिथे समोर यायचं आहे.
D J Ashish S K K K K.
Shinde sir यांचं स्वागत करण्यासाठी मी आजच्या या सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण अनुक्रमे सर्वांचंच आपण शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून सर्वांचं स्वागत करावं. महाराष्ट्राच्या
D J Ashish S K K K K K K K K K.
कोण आहे? नाही, राहू दे.